ही दगडफेक झाल्यानंतर त्याचा फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे. ही फॉरेन्सिक रिपोर्टची कॉपी आहे आणि या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये कुठेही म्हटलं नाही की अनिल देशमुखांवर झालेला हल्ला हा खोटा आहे किंवा अशी घटना घडलीच नाही असं कुठेही म्हटलं नाही. या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की अनिल देशमुख यांच्या गाडीवर दोन इस्मानी दगडफेक केली, एकाने पुढच्या गाडीचा काच फोडला आणि दुसऱ्या इस्माने मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच फोडला आणि त्याच्यामुळे काच फुटल्यामुळे बाजूचा मी बसलेल्या बाजूचा काच फुटल्यामुळे त्याच्या तुकड्यामुळे माझ्या कपाळात जखम झाली. अशा पद्धतीचा फॉरेन्सिक रिपोर्ट त्या निमित्तानं आलेला आहे. पण इथले जे पोलीस अधीक्षक आहे यांनी हा फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर सुद्धा या रिपोर्टचा अहवाल बाजूला ठेवून नागपूरमध्ये जे गॅरेज आहे ते गॅरेजमध्ये गाडीला काच बसवणारी जी काही लोक आहेत, गाडीला नवीन काच बसवायचा तर त्या गॅरेजच्या एका मॅनेजरकडनं रिपोर्ट घेतला की हा काच फुटू शकत नाही आणि त्याच्यावर माझा माझ्यावर अशी घटना घडलीच नाही असा अहवाल कोर्टामध्ये दाखल केला. हा आता फॉरेन्सिकचा फॉरेन्सिकचा रिपोर्ट आलेला आहे. याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलं आहे की दोन इस्मानी दगड मारले, एकाने पुढच्या काचावर, एकाने मी बसलेल्या बाजूच्या काचावर, काच फुटला आणि त्याच्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. हा रिपोर्ट बाजूला ठेवून म्हणजे सरकारी फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाजूला ठेवून खाजगी माणसाकडनं असा रिपोर्ट घ्यायचा ज्याची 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 कोणती अथॉरिटी नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राजकीय दबावाखाली सुरुवातीला फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल, हा फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल याच्यासाठी सुद्धा राजकीय दबावाखाली पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला. राजकीय मंडळींनी सुद्धा फोन केला की हा रिपोर्ट बदलून द्या. राजकीय मंडळींनी सुद्धा आपले आता अनेक प्रेमी आहे, आपल्या गावातच अनेक प्रेमी आहे माझे, त्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला की हा रिपोर्ट बदलून आला पाहिजे. पण शेवटपर्यंत फॉरेन्सिक डिपार्टमेंटनी सांगितलं की आमचा फायनल रिपोर्ट आहे, हा आम्ही बदलू शकत नाही.
त्याच्यामुळे ही घटना घडलीच नाही अशा पद्धतीचा दाखवायचा जो प्रयत्न त्या निमित्तानं झालेला आहे. आणि पोलीस अधीक्षक जे आहेत नागपूरचे, नागपूर ग्रामीणचे, त्यांनी अशा पद्धतीचा राजकीय दबावापोटी अशा पद्धतीचा प्रयत्न करणं हे सरासर चुकीचं आहे. माझ्याकडे खात्रीलायक माहिती आहे, कारण की मी सुद्धा गृहमंत्री होतो. आमचे सुद्धा पोलीस खात्यात अनेक ओळखीचे अधिकारी आहेत, जशी आताच्या सरकारचे आहेत तसे पन्नास टक्के तशी आमची आहेत. आणि ह्या हे सगळे अधिकारी त्या निमित्तानं बातम्या देत असतात की काय काय घडलं, कशा पद्धतीचा रिपोर्ट फॉरेन्सिकचा बदलण्यासाठी प्रयत्न झाला, कोण फॉरेन्सिकच्या अधिक अधिकाऱ्याला जाऊन भेटलं. त्याच्यामुळे या बाबतीत मी न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू तिथे मांडणार आहे आणि योग्य न्याय मला मिळाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
कोणाकडनं राजकीय दबाव होता याबद्दल काही खुलासा करता येईल?
राजकीय दबाव आता आपल्या सभामध्ये अनेक प्रेमी आहे माझे, तुम्हाला काही अलग नाव सांगायची आवश्यकता आहे?
राजकीय नेत्यांनी दबाव टाकला की स्वतः अधीक्षकांनी दबाव टाकला?
राजकीय नेते आणि राजकीय राजकीय नेत्यांनी सुद्धा टाकला आणि अधीक्षकांनी सुद्धा राजकीय नेत्याच्या दबावापोटी त्यांनी सुद्धा टाकला.
कधी खुलासा करणार त्या राजकीय नेत्यांच्या नावावर?
लवकरात लवकर त्याचं रेकॉर्डिंग मिळते मला, त्याचं रेकॉर्डिंग मिळते लवकरात लवकर.
बरं, काय न्याय
ते रेकॉर्डिंग मिळाली की त्याचं सुद्धा नाव मी सांगेन
तुम्ही न्याय यांच्या विरोधात तुम्ही न्यायालयात जाणार, कधीपर्यंत जाणार?
चर्चेला असं पण उधाण होतं.
लवकरात लवकर. रिपोर्ट रिपोर्ट तुम्ही पाहिला ना, नंबर तीन शेवटल्या पानावर क्लिअर कट म्हटलं, शेवटल्या पानावर एकदम तीन गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केल्या महत्वाच्या.
काय म्हट काय म्हटलं सांगा ना.
त्याच्यामध्ये म्हटलं आहे की तीन गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या आहेत महत्वाच्या. पहिली गोष्ट की मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच तो दगड मारल्यामुळे फुटला आणि त्याच्या काचामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. आणि ही घटना एका माणसाने नाही केली, दोन माणसांनी ही घटना केलेली आहे. एकाने पुढच्या काचावर दगड मारला, एकाने माझी मी बसलो त्या बाजूच्या काचावर दगड मारला. आणि या रिपोर्टमध्ये ही माझ्यावर जो हल्ला झाला असा हल्ला झालाच नाही, ही घटना खोटी आहे जे दाखवण्याचा पोलिसांनी राजकीय दबावाखाली प्रयत्न केला त्याचा कुठेही उल्लेख या फॉरेन्सिक फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये नाही आहे. धन्यवाद.
Sir, Hindi
Hindi Hindi Hindi Hindi.
Roll sir. Roll.